दसऱ्याच्या दिवशी आणखीन जे काही महत्त्व असतं ते महत्त्व म्हणजे दसरा हा साडेतीन मुहूर्तातला एक संपूर्ण असा मुहूर्त आहे. दसऱ्याच्या दिवशी विशेष करून मुहूर्त म्हणून काही गोष्टींची खरेदी अवश्य करावी. आजच्या महागाईच्या काळामध्ये सोनं चांदी हे घेणं ज्यांना शक्य असेल त्यांनी अवश्य घ्यावं. ज्यांना शक्य नसेल त्यांनी आपण सोनं खरेदी करतो आहे असं समजून आपल्या शक्तीनुसार काहीतरी रक्कम घरातच बाजूला काढून ठेवावी आणि पुढे शक्य होईल त्यावेळेस त्याचं सोनं घ्यावं. त्याचप्रमाणे ज्या ज्या कोणाला त्या दिवशी जर काही नवीन वस्तू घ्यायच्या असतील तर उदाहरणार्थ आपल्या गरजेच्या वस्तूंमध्ये जर कोणाला त्या दिवशी कोणाला घरामध्ये नवीन टी व्ही आणायचा, कोणाला नवीन फ्रीज आणायचा, कोणाला नवीन काही अशा वेगवेगळ्या वस्तू आणायच्या असतील तर त्या आणल्या तर चालू शकतं, त्या आणण्यासाठी तो मुहूर्त असतो. त्याचप्रमाणे आता आपण मुहूर्तशास्त्रानुसार जर पाहिलं तर असंसुद्धा आहे की अश्विन महिना, संपूर्णच अश्विन महिना हा वास्तूच्यासाठी योग्य मुहूर्त नाही, अयोग्य मुहूर्त आहे. पण आपल्याला जर असं वाटलं की आपल्याला एखादा फ्लॅट बुक करायचा आहे, आपल्याला राहायला जायचं नाही त्या दिवशी, परंतु आपल्याला चांगली गुंतवणूक करायची किंवा आपल्याला भविष्यात चांगलं घर मिळावं यासाठी आपल्याला एखादा चांगला फ्लॅट बुक करायचा आहे, एखाद्या जागेचा केवळ आपल्याला विसार ॲडव्हान्स म्हणून द्यायचा आहे, तर असे व्यवहार आपण दसऱ्याच्या दिवशीसुद्धा करू शकतो. मग दसऱ्या दिवशी काय करायचं नाही वास्तूविषयी, तर आपल्याला जर असं वाटलं दसऱ्याच्या दिवशी आपल्याला आपल्या घराचा शुभारंभ करायचा आहे, म्हणजे आपल्याला घर बांधण्यासाठी भूमिपूजन पायाभरणी करायची आहे, तर ती मात्र दसऱ्याच्या दिवशी किंवा संपूर्ण अश्विन महिन्यात करू नाही. का करू नाही? तर अश्विन महिना हा चर महिना आहे, हा स्थिर स्थैर्याचा महिना नाही. अश्विन महिन्यामध्ये जर आपण भूमिपूजन अथवा गृहप्रवेश करून राहायला गेलो तर त्या ठिकाणी यजमानाचा निवास त्या वास्तूमध्ये फार काळासाठी होत नाही, असं अनेक लोकांनी अनुभव घेतलेले आहेत. त्यामुळे आपण वास्तुशांती त्या दिवशी करू नाही, वास्तुगृहप्रवेश करू नाही.
कायमस्वरूपी गृहप्रवेश त्या ठिकाणी करू नये. परंतु काही लोकांचा अशी इच्छा असते का गुरुजी आम्ही तर अमक्या अमक्या इतक्या लाखांचा एवढा चांगलं घर घेतलं, इतक्या कोटींचं घर आम्ही घेतलेलं आहे गुरुजी, आणि एवढं चांगलं असताना आमच्या इच्छानुसार आम्ही पहिली दिवाळी त्या घरात करू नाही का? आम्हाला खूप उत्साह आहे आणि आम्हाला उत्साहाने त्या घरातच दिवाळी करायची आहे, त्या घरातच आम्हाला आमचा दसरा करायचा आहे. अशा वेळेस काय करायचं, तर अशा वेळेस आपण त्या ठिकाणी तात्पुरतं कलशपूजन करावं, तात्पुरता गृहप्रवेश करावा, ज्याला पंचांगामध्ये लौकिक अर्थाने गृहप्रवेश असं म्हटलेलं आहे. तर ते तात्पुरतं आपण दसऱ्याच्या दिवशी किंवा पुढे अश्विन महिन्यातील एखादा चांगला दिवस पाहून करू शकतो. परंतु वास्तुशांती करून गृहप्रवेश करावा असा त्या दिवशी मुहूर्त नाही. त्याचप्रमाणे आपण काय खरेदी करू नये, दसरा हा मुहूर्त खूप चांगला आहे, परंतु खूप चांगला मुहूर्त आहे म्हणून दसऱ्याच्या दिवशी आपण प्लास्टिकच्या वस्तू शक्यतोवर खरेदी करू नाहीत. का खरेदी करू नाहीत, तर प्लास्टिकची खरेदी जर आपण केली तर त्यामुळे आपला राहुग्रह जो आहे तो राहुग्रह बलवान होतो आणि राहुग्रह अशुभ ग्रह असल्यामुळे त्याला अधिक आपण जर बलवान केलं तो अधिक त्रास देतो, त्याची अधिक पीडा सहन करावी लागते. त्याचप्रमाणे आपण दसऱ्याच्या दिवशी आणखीन काय करावं, काय करू नाही, तर दसऱ्याच्या दिवशी आणखीन एक करण्यासारखी गोष्ट म्हणजे अशी का दसऱ्याच्या दिवशी आपट्याच्या पानांना आणि शमीच्या पानांना महत्त्व असतं. त्यामुळे दसऱ्याच्या दिवशी आपण आपल्या अंगणामध्ये जमीन चांगल्या प्रकारची सडा संमार्जन करून स्वच्छ करावी, शक्य असल्यास शेणाने सारवावी आणि त्या जमिनीवरती एखादं तरी आपट्याचं झाड म्हणजे आपट्याची फांदी आणून ती फांदी लावावी, शक्य असेल तर शमीचं झाड लावावं आणि त्याची आपण पूजा करावी. हे केल्याने काय होतं, तर हे केल्याने आपल्यावरती लक्ष्मी कुबेर प्रसन्न होतातच, पण त्याचबरोबर शनी महाराजसुद्धा प्रसन्न होतात. आपल्याला साडेसातीतली झळ कमी सोसावी लागते आणि शनीच्या कृपेने आपली अडलेली कामं लवकर लवकर होऊ श होऊ लागतात. त्याचप्रमाणे लक्ष्मी कुबेराची प्रसन्नता लाभते आणि घरामध्ये धनधान्य, सुख, शांती, समृद्धीची निश्चितच वाढ होते. दसरा म्हटल्यानंतर अनेक प्रकारच्या आपल्यामध्ये शंका असतात. काही लोकांना असं वाटतं की दसरा म्हटल्यानंतर गुरुजींनी सांगितलेलं आहे की नाही वास्तुविषयी काहीच कामं करायचे नाही, तर असं नाही आहे. आपण आपल्या घराची राहिलेली कामं जी आहेत नवीन घर बांधत असताना ती आपण संपूर्ण अश्विन महिन्यात केली तर काहीच हरकत नाही. त्याचप्रमाणे अश्विन महिन्यामध्ये आपण आवश्यक जी खरेदी आहे, उदाहरणार्थ दिवाळीनंतर आपल्या घरी जर लग्नकार्य असेल तर त्या लग्नासाठी आवश्यक असणारी खरेदी आपण अश्विन महिन्यातच करावी. त्यामुळे लग्नाची कामं लवकर लवकर पुढे सरकतात आणि आपली कामं लवकर लवकर उरकली जातात. त्याचप्रमाणे अश्विन महिन्यामध्ये अश्विन हा चर महिना असल्यामुळे अश्विन महिन्यावर जर आपल्याला वास्तुपूजन करायचं असेल तर आपण कुठलं करावं? आपली व्यापार वास्तू आहे, दुकानची वास्तू आहे, तर आपल्या दुकानचं व्यापारचं चक्र सारखं फिरतं राहिलं पाहिजे. आपल्याकडे आज खूप धंदा झाला, खूप पैसे आले आणि उद्या काहीच नाही, बोवणी नाही, असं व्हायला नको. आपला व्यापार रोजचा वाढता पाहिजे. आपल्याकडे रोजच्या रोजचं आवर्ती चक्र आपलं वाढतं पाहिजे. आज पाच हजार रुपये आले, उद्या दहा, परवा पंधरा, आणि असं करता करता आपल्याकडे लक्ष्मी भरपूर प्रमाणात आली पाहिजे. व्यापार उत्तम प्रकारे चालला पाहिजे, व्यापार वाढला पाहिजे. यासाठी व्यापाराचं, दुकानचं, कारखान्याचं, फॅक्टरीचं उद्घाटन सुरुवात आपण दसऱ्याच्या दिवशी अवश्य करावी. दसऱ्याच्या दिवशी शक्य नसेल तर अश्विन महिन्यामध्ये अवश्य करावी. त्याचप्रमाणे आपण आणखीन काय करत असतो दसऱ्याच्या दिवशी, तर दसऱ्याच्या दिवशी महत्त्व जसं आपण लक्ष्मीपूजन आहे, जसं आपण आपल्याला धन वाढवावं म्हणून आपण लक्ष्मीचं पूजन करतो, त्याचप्रमाणे दसऱ्याच्या दिवशी सरस्वतीचाही दिवस आहे, सरस्वती पूजनसुद्धा करावं. सरस्वती पूजन करावं म्हणजे काय, तर या देवी सर्व भूतेषु पुस्तकरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः, असं प्रत्येक ग्रंथ, प्रत्येक पोथी, प्रत्येक पुस्तक यामध्ये सरस्वती विराजमान असते असं मानतात. आणि त्यामुळे ज्या कोणाला कुठलीही विद्या शिकायची असेल त्याने दसऱ्याच्या दिवशी प्रारंभ करावा, त्याला ते ज्ञान लवकरात लवकर प्राप्त होतं, तो त्या ज्ञानामध्ये पारंगत होतो. अगदी आपल्या घरातल्या लहान मुलाला पहिल्यांदा आपल्याला काही शिकवायचं असेल तर आपण पाटीवरती किंवा वहीवरती सरस्वती काढावी आणि त्या सरस्वतीचं पूजन करावं. दसरा हा जसा ज्ञानार्जन करणाऱ्या लोकांसाठी महत्त्वाचा दिवस आहे, तसाच दसरा हा वीर लोकांसाठी सुद्धा महत्त्वाचा दिवस आहे. पूर्वीच्या काळामध्ये दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघन केलं जायचं. सीमोल्लंघन केलं जायचं म्हणजे काय, पूर्वीच्या काळचे विशेषतः आपले marathi राजे शिवछत्रपतींच्या काळामध्ये पूर्वी त्यानंतरसुद्धा बरेचसे राजे लोक आपले जे होते ते जर एखाद्या युद्धात आपला जय मिळवायचा असेल तर त्या दिवशी प्रतिष्ठान ठेवणं म्हणजे दसऱ्याच्या दिवशी आपण युद्धाला निघालो आहोत अशी श्रद्धा ठेवून आपलं एखादं शस्त्र तरी आपल्या घराच्या बाहेर नेऊन सुरक्षित ठिकाणी ठेवायचे. म्हणजे आज आपण मुहूर्त केला आणि नंतर जेव्हा शक्य होईल, जेव्हा जायचं त्यावेळेस ते युद्धावरती जायचे आणि निश्चितच विजय घेऊन परत यायचे. म्हणजे ते सीमोल्लंघनाला जायचे, गावाची सीमा ओलांडून जायचे आणि दुसऱ्या राजावरती विजय मिळवून आणलेलं जे काही <coughs> युद्धातली लूट असायची ते घरी घेऊन यायचे. त्यांनी आणलेलं जे युद्धात मिळवलेलं जे काही ऐश्वर असेल, सोनं नाणं वगैरे असेल, संपत्ती असेल, ती सगळी आपल्या घरी वाजत गाजत घेऊन यायची आणि घरचे लोक त्यांचं औक्षण करून घरच्या सुवासिनी स्त्रिया त्यांना ओवाळायच्या. त्याला म्हटलं आहे लक्ष्मीपूजन, आणलेल्या लक्ष्मीचं पूजन. आणि त्याचप्रमाणे सीमोल्लंघन म्हणजे गावाची सीम ओलांडून जाणे. आजच्या काळामध्ये प्रत्यक्षात युद्धावर आजकाल आपण कोणी जात नाही, तरीसुद्धा संध्याकाळच्या वेळेस आपण आपल्या घरापासून दूर असं अनेक ठिकाणी त्या त्या ठिकाणी देवतांची मंदिरं असतात, एखाद्या मंदिरापर्यंत जातात, देवालाही आपल्या जवळची आपट्याची पानं सुवर्ण स्वरूपामध्ये, सोन्याच्या स्वरूपात अर्पण करतात. आणि येताना आपल्याला रस्त्यात आपले मित्र, नातेवाईक जे जे कोणी भेटतात त्या सगळ्यांना ते आपल्या जवळची आपट्याची पानं म्हणजे सोनं. तर त्या ठिकाणी असा अर्थ आहे की आम्ही तुम्हाला सोनं देतो, हे सोनं तुम्ही स्वीकारा. तर या ठिकाणी असं म्हणता येईल की सोन्याहूनही अतिशय मौल्यवान असे तुम्ही आमचे मित्र आहात, तुम्ही आमची भेट स्वीकारा आणि आमच्याशी मैत्री टिकवून ठेवा, असा त्याचा अर्थ असतो. आणि यामुळे लोकांमध्ये एकोपा वाढवला जातो. दसऱ्याच्या दिवशी आणखीन जे महत्त्व आहे शस्त्रपूजन. नवमीच्या दिवशी शस्त्रपूजन सांगितलं आहे, परंतु आजकाल सगळीकडे दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजन हे करतात. शस्त्रपूजन करत असताना पूर्वीच्या काळाचे राजे लोक आपल्या शस्त्रांची पूजा करायची. आजच्या काळामध्ये आपल्याकडे शस्त्र नसतात, पण ज्या ज्या कोणाकडे काही शस्त्र असतील, आजच्या काळामध्ये शस्त्र कोणती, तर विद्यार्थी असतील, विद्यार्थ्यांकडे आजच्या काळातली शस्त्र कुठली असतात, तर लेखणी आहे, पेन आहे, पेन्सिल आहे, किंवा आजच्या काळामध्ये त्यांचा लॅपटॉप आहे, कॉम्प्युटर आहे.
किंवा आता ए आय टेक्निकने अनेक प्रकारचे त्यांचे प्रगत मोबाईल असतील, या सगळ्यांची त्यांनी किमान फुलं वाहून पूजा करावी. त्याचप्रमाणे व्यापारी लोकं जे आहेत, व्यापारी लोकांनी आपल्या व्यापारामध्ये असणाऱ्या ते तराजू, काटे, कापड दुकानदारांच्या मीटर पट्ट्या अशी ज्या ज्या गोष्टी. दसरा हा जसा शस्त्रपूजेचा तसाच यंत्रपूजेचा सुद्धा महत्त्वाचा दिवस आहे. सर्व कारखानदारांनी आपापल्या कारखान्यात असणाऱ्या यंत्रांची त्या दिवशी पूजा करावी. त्याचप्रमाणे सर्व आपापल्या घरी लोकांकडे जे काही यंत्र असतात त्या यंत्रांची पूजा करावी. दसऱ्याच्या दिवशी वाहनांची पूजा करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. पूर्वीच्या काळी लोकांचे प्रवास हत्ती, घोडे अशा वाहनांवर असायचे. आजच्या काळात लोकांचे प्रवास टू व्हीलर, फोर व्हीलर अशा वाहनांमधून होतात, वाहनांवरून होतात. तर अशा वेळेस आपण दसऱ्याच्या दिवशी ती वाहनं धुवून स्वच्छ करावीत, त्यांची सर्व्हिसिंग करून घ्यावी आणि त्या वाहनांना गंध, अक्षत, फुलांच्या हार हे सगळं घालावेत आणि वाहनांची वाहन लक्ष्मी म्हणून आपण त्या दिवशी पूजा करे. वाहनासमोर नारळ वाढवावे, नारळ फोडावे. या प्रकारे दसऱ्याचा दिवस सगळ्यांनी आनंदात घालायचा घालवायचा असतो. म्हणूनच असं म्हटलं आहे की दसरा सण मोठा नाही आनंदात तोटा. त्यामुळे संपूर्ण आनंदातच दसऱ्याचा दिवस सगळ्यांनी घालवायचा असतो. त्यावेळेस आपण आणखीन एक मंत्र म्हणायचा असतो. तो मंत्र असा आहे: महिषासुर निर्नाशी भक्तानां सुखदे नमः, रक्तबीजवधे देवी चंडमुंड विनाशिनी नमः, शुंभ निशुंभस्य धूम्राक्षस्य मर्दिनी नमः, सर्वशत्रुविनाशिनी सर्व सौभाग्यदायिनी नमः, देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवी परमं सुखं, रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. उदयोस्तु. जय जगदंब, जय जगदंब, जय जगदंब. जगदंबा माता की जय.